हॅलो फ्रेंड्स, तर बघू शकता तुम्ही, आम्ही जिथं राहतो तिथं इडली आणि उडीद वडा असं विकायला आलेला आहे. तर मी त्याला बोलवते आता, तिथं घेतात ते आधी, त्यांना बोलवते आणि विचारते कितीला आहे काय आहे. असं बाहेरचं काय खायचं म्हटलं खूप मस्त वाटतं. विचारते मी त्यांना कितीला प्लेट आहे काय आहे. चल लक्षूला घे, चल लक्षूला घेऊन चल. चल लक्ष्मी. तर इडली वडा आम्ही घेतलेला आहे, 25ला प्लेट होतं.
लक्षू चल, ओय बुलवाली चल इकडं इकडं.
हे बघा फ्रेंड्स, 25 रुपयाला प्लेट होतं. 25 रुपयाला 4 इडली आणि 4 हे काय म्हणतात उडीद वडा. टेस्टी आहे का बेटा? चल ते मी खाऊन सांगते तुम्हाला टेस्ट आहे का नाही.
टेस्ट बनलेली आहे सांबार.
टेस्ट बनलेली आहे खरं का? थंड झाल्यामुळं थोडं वातड आहे पण टेस्टी एकदम मस्त. दुकानात हेच घ्यायला गेलं का 50 एक रुपयाला प्लेट भेटन, इथं विकत फिरतात आहे तर 25 रुपयाला प्लेट भेटलं घर बसल्या, एकदम टेस्टी.
मम्मा याच्या संग कसं
चटणी तर खूपच अप्रतिम. लाल चटणी आणि तिखट आहे, सॉरी सांबर आणि तिखट, अप्रतिम, एकदम मस्त. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.
बाय.